नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो SJ PHARMA या यूट्यूब चॅनलमध्ये, तसंच आपलं जे ॲप्लिकेशन आहे SJ PHARMA या ॲप्लिकेशनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांचा एकच प्रश्न होता की सर फॉर्म भरण्याची तारीख वाढेल की नाही. विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत आपल्यापाशी कोणताही ऑथेंटिक सोर्स येत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही, कारण की जर आपण सांगितलं की वाढणार आहे आणि नाही वाढली, मागच्या वेळेस तसंच झालं होतं, तर मग काय होऊ शकतो, प्रॉब्लेम होऊ शकतो. ओके, त्यामुळं आता ऑफिशियल अपडेट आलेली आहे. D M E आरची जी ऑफिशियल साईट आहे वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागाची, त्याच्यावर त्यांनी सांगितलेलं आहे की ऑनलाईन अर्ज भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत हा त्यांचा विषय आणि त्याचं लेटर त्यांनी टाकलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, लास्ट डेट काय होती तर नऊ सात म्हणजे आजची डेट होती आणि आज ही अपडेट आलेली आहे. आणि कधीपर्यंत वाढवलेली आहे तर दहा सात दोन हजार पंचवीस ते चौदा सात दोन हजार पंचवीस. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नऊ तारीख, उद्या आहे दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा तारीख. ओके, म्हणजेच एक दोन तीन चार पाच दिवस मुदतवाढ दिलेली आहे. या पाच दिवसामध्ये काही जणांचे नॉन क्रिमिलेयर यायचे असतील तर त्यांनी फॉर्म भरून टाकायचा आहे. ओके, आता विद्यार्थी म्हणत होते सर नक्की सांगा की वाढणार आहे की नाही. विद्यार्थी मित्रांनो, असं का सांगणार मी, कारण की आपल्याकडे जर ऑथेंटिक सोर्स असला तर मी तुम्हाला सांगणार, जर नसेल तर मग खोटं बोलून काही फायदा नसतो. ओके, जर विद्यार्थ्यांचे फॉर्म भरायचे राहिले, आपल्या आशेवर बसले की वाढणार आहे वाढणार आहे असं म्हटलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांना सांगितलं तुमच्यापाशी जर नॉन क्रिमिलेयर असेल तर तुम्ही आत्ताच भरून टाका आणि नसेल तर वाट पाहू नका. का? कारण की विद्यार्थी मित्रांनो, काही काही जणांपाशी फॉर एक्झाम्पल एक्सपायर वगैरे होते किंवा काही होते, त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून त्यांना सांगितले की तुम्हाला जे आहे तसं भरून टाका, वाढेल की नाही सांगतात नाही. पण आता ऑफिशियल अपडेट आलेली आहे, चौदा तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.